तुम्ही पाहिलं, विशाल भिक्षू संघ भोजनाला बसला आणि उपासक उपासिका श्रद्धेने भिक्षूंच्या पात्रामध्ये तयार झालेलं अन्न देत होते. कसं देत होते? श्रद्धेने. भंतेजी थोडंसं तरी घ्या, भंतेजी थोडंसं तरी घ्या, श्रद्धायुक्त चित्ताने. भोजनदान दिल्याच्या नंतर आर्थिक दान दिलं आपण. मी नेहमी तुम्हाला सांगतो की भंतेजीला चांगले कोरे कोरे नोट देत जा, मग भगवान बुद्ध तुम्हालाही कोरे कोरे नोट देईल. तुम्ही दान कराल तर तुम्हाला पण दान भेटन. सज्जन का धन खाता है साधु संत फकीर, और दुर्जन का धन खाता है डॉक्टर चोर वकील. बिमाऱ्या येतील आपल्याला, झगडे होतील, भांडणं होतील, चोरी होईल. कधी कधी घरातून सोनं जाते आपल्या, घरातून पैसे जाते, ना कोणाला म्हणता येत ना कोणाला बोलता येत, काऊन नुकसान होते आपलं. तुम्ही जर दान पुण्य केलं तर तुम्हाला चांगले योग येतील, चांगले समाचार येतील, चांगल्या बातम्या येतील आणि तुमचं मन प्रसन्न होईल. तुम्ही आजपर्यंत तुमच्या जीवनामध्ये असं ऐकलं का, पाहिलं का, दान केल्याच्या नंतर आपल्याला पश्चाताप झाला? पुनीत होते आपलं मन, प्रसन्न होते, आनंदी होते आपलं मन. आपल्या घरी जर एखाद्या दिवस भिक्षू आले त्या दिवशी आपलं घर पवित्र होते. एखाद्या दिवस आपल्या मेहनतीचं अन्न भिक्षूंच्या पात्रात पडलं तर ते अन्न पवित्र होते. आपल्या हातून जर समजा भिक्षूंना आपण वस्त्रदान केलं, शिवरदान केलं तर भिक्षू त्यावर धम्माचं काम करतो. आपल्याला गृहस्थ जीवनामध्ये राहून धम्म प्राप्त करायचा आहे. भगवान बुद्ध जंगलात गेले, बोधी प्राप्त केली, यशोधरा घरात राहिली, घरात लपली. बाबासाहेब देशा विदेशामध्ये गेले, ज्ञान प्राप्त केलं आणि रमाईने बाबासाहेबांना साथ दिली. बाबासाहेबांना किती कष्ट, बाबासाहेबांना पाण्याचे अधिकार नव्हते म्हणून महाडचा जेव्हा सत्याग्रह केला, बाबासाहेबांनी तिथे हात लावला, काही लोकांनी विरोध केला. बाबासाहेबांचा झालेला विरोध, त्याच्यामुळे आपल्या घराघरामध्ये, दारादारामध्ये गॅस ओट्यापर्यंत पाणी आलं. बाबासाहेबांना मंदिरात देवळामध्ये जाण्याची मनाई होती, पण काळाराम मंदिराचा सत्याग्रह करून गावागावाचे मंदिर खुले झाले. पहिले आपल्याला देव येऊ देत नव्हते आपल्या जवळ, आता देवाला आपण आपल्या जवळ नाही येऊ देत.
एवढा बदल झालाय आता. चालते का आपल्याला बुद्धाशिवाय दुसरं काही? बाबाशिवाय, बाबासाहेबाशिवाय, ज्योतिबा फुलेंशिवाय, माता सावित्रीचं कार्य, माता रमाईचं कार्य, याच्याशिवाय आपल्याला दुसरं काहीच चालत नाही का? का पहिले आपण त्यांना चाललो नव्हतो. बाबासाहेबांनी अभ्यास करून फार मोठा सुंदर धम्म आपल्याला दिला. बाबासाहेबांनी अभ्यास करून फार मोठा सुंदर जाती, धर्म, पंथ, संप्रदाय याला बाजूला ठेवून मानवाचा विकास, मानवाची उन्नती, मानवाची प्रगती कशी होईल असं संविधान दिलं. बाबासाहेबांनी आपल्याला किती किती काय काय दिलं तुम्हीच विचार करा. आणि बुद्ध धम्माचा आपल्या जीवनामध्ये काय लाभ आहे तुम्हीच विचार करा, प्रश्न करा तुम्ही स्वतः, उत्तर तुम्हाला मिळेल. एकदम सरळ साधे सोपे लोक तथागताकडे गेले नाही, पण जेव्हा गेले तेव्हा ते बदलून गेले. घ्या तुम्ही उदाहरण, कोणाचंही घ्या उदाहरण, कोणाचंही उदाहरण घ्या, पण ते बुद्धाच्या सानिध्यामध्ये बदलले. आपणही बदललो पाहिजे. अनेक वर्ष धम्म आचरण जरी आपण केला आणि आपल्यात जर बदल झाल्यासारखा वाटला नाही तर आपण कुठंतरी चुकत आहोत असं तुम्ही समजून घ्या. शील मान्यता परंपरा कर्मकांडासाठी आपण बोलत नाही, शील आचरणासाठी आहे. मग ते पंचशील असो, आजीवन अष्टशील असो, उपोसथ अष्टशील असो, चार आर्य सत्य असो, अष्टांगिक मार्ग असो, दहा पारामिता असो. बाबासाहेब बावीस प्रतिज्ञा देत असताना बाबासाहेब कुठे कुठे म्हणतात मी असं करीन, आणि बाबासाहेब कुठे कुठे म्हणतात मी असं करणार नाही. पण तुम्ही काय करणार नाही काय करीन याच्यावर सुद्धा विचार केला पाहिजे. आपलं जीवन आपण खूप जगलं, आता समोरचं जीवन धम्मानुसार असलं पाहिजे. संकल्प करा. सगळं परिवर्तन आहे, सगळं बदलणार आहे. ज्या वेळेला मी शहाऐंशीला इथे आलो त्या वेळेचा काळवेळ कसा होता, शहाऐंशी पासून तर पंचवीस पर्यंतचा काळवेळ कसा आहे आणि पुढे हा काळवेळ कसा राहील काही गॅरंटी नाही. आजपर्यंत तुमचं शरीर सुंदर होतं, आजपर्यंत तुमचे डोळे सुंदर होते, आजपर्यंत तुमचे कान सुंदर होते, हात पाय सुंदर होते, पण उद्या कोणताही आजार, कोणती बिमारी, कोणती व्याधी आपल्याला उत्पन्न होऊ शकते. म्हणून तुम्ही धम्माचं कार्य वर्तमानात करायला शिका. भूतकाळ गेलेला आहे, भविष्यकाळ यायचा आहे आणि वर्तमान काळ चालू आहे. तुम्ही म्हणा आज कराल, उद्या करू, ह्या वेळ नाही, हा टाइम नाही, तुम्ही वंचित होऊन जाल.
तरुणपणामध्ये आपण धम्म केला प्राप्त, लोक म्हणतात हे वय नाही. प्रपंचात लागल्यावर करायला लागलो तर प्रपंच आड येतो. म्हातारपणात करायला लागलो तर शरीर आणि मन साथ देत नाही. मग केव्हा करायचं? चांगलं काम करण्यासाठी वेळ करायचा नाही. सिद्धार्थ गौतमाची वय एकोणतीस वर्षाची होती, गृहत्याग केला तेव्हा. बाबासाहेबांचं कार्य देशा विदेशामध्ये अभ्यासाच्या रूपाने तरुण अवस्थात झालं. बाबासाहेबांनी एकही काम असं कमी ठेवलं नाही की ज्यांनी अनेक लोक म्हणतात की आम्ही पूर्ण करू, असं काही नाही. बाबासाहेबांनी संपूर्ण कार्य केलं. बस आता तुम्ही धम्म प्राप्त करा आणि धम्माचं जीवन जगा. दुसरे दुसरे दुरुस्त झाले पाहिजे याच्या चक्करमध्ये पडू नका. तुम्ही दुरुस्त होऊन जाल, सारी दुनिया दुरुस्त झाली. तुम्हाला धम्म समजला नाही, काही उपयोग झाला नाही. आता पहा बरं, महापंत भंतेजीने साऱ्या जीवनभर धावपळ दगदग धावपळ दगदग केली, शरीर थकलं, शरीर थकलं. आता करावं असं वाटते तरी करता येत नाही. मग आता पुढं कसं? आता मगाशी आम्ही बसलो, चर्चा केली, सर्व केलं, पुढे कसं? आता आपल्याला जिम्मेदारीचं जीवन, इथे राहणाऱ्या भिक्षूंना, इथे येणाऱ्या उपासक उपासिकांना जिम्मेदाऱ्या वाढतील. घरातील प्रमुख व्यवस्थित असला तर आपल्या जिम्मेदाऱ्या कमी असतात. घरातील प्रमुख जर समजा कमजोर झाले तर आपल्या जिम्मेदाऱ्या वाढतात. भगवान बुद्धांना प्रश्न विचारला भिक्षूंनी, भगवान आपल्यानंतर उत्तरदायित्व कोणाला? बुद्ध म्हणाले, मी शिकवलेला धम्म, मी शिकवलेला विनय याला सांभाळा, याला सांभाळा. हे भौतिक हे आपल्या कामाचं नाही, हे व्यवहारासाठी आहे, हे व्यवहारासाठी आहे. आमच्या विहाराच्या बाजूला एक शाळा आहे. ती शाळा, ते विहार, ते हॉस्टेल व्हावं म्हणून मी इथून वाडीतून एरिकोनला गेलो आणि ते मुख्य सर मृत्यू पावले आणि तू तू मी मी सुरू झालं. हा भौतिक भाग आहे, स्वार्थ. परंतु धम्मामध्ये तसं होत नाही. धम्माचं जो जो व्यक्ती जीवन जगतो त्यांनी शील सदाचाराकडे लक्ष देऊन आपलं जीवन, आपले कुशल कर्म, पुण्यकर्म, दान कर्म, शील कर्म वाढवले पाहिजे. बुद्धगयामध्ये थायलंडचे लोक येतात, श्रीलंकेचे लोक येतात, कोणीच कोणासोबत बोलत नाही, फक्त आपलं काम करतात, शांत बसतात. त्या भगवान बुद्धाच्या बोधिस्थलीला प्रणाम करतात, वंदन करतात, तिथले तरंग घेतात आणि आपल्या चित्ताला पुन्हा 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 निर्मल करतात. तुम्हाला भगवान बुद्धाचा धम्म खूप माहीत नसला तरी चालेल, पण जेवढा माहीत आहे त्यांनाच तेवढा सांभाळा. जीवित पर्यंतं शरणं गच्छामि. भगवान बुद्धाचा धम्म आपला अंतिम श्वास जेव्हापर्यंत सुटत नाही तेव्हापर्यंत आपलं जीवन धम्मानुसारच असलं पाहिजे. तेव्हापर्यंत आपलं जीवन शील सदाचाराचंच असलं पाहिजे आणि त्याचं आपल्याला एक समाधान झालं पाहिजे. रात्री भंतेजीने फोन केला, भंतेजी उद्या असा असा कार्यक्रम आहे, तुम्ही या. मी आलो. माझाही कार्यक्रम पंधरा दिवसांनी अतिव्यस्त चालू आहे, तिकडची धावपळ आहे. सुमनो भंतीने सांगितलं, भंतेजी तुम्ही जाता का थांबता? म्हटलं तुम्ही सांगा. त्यांनी म्हटलं की थांबा. म्हटलं चार वाजेपर्यंत थांबणार, चारच्या नंतर निघून जाणार. मी थांबलो. भंतेजीने मला सांगितलं. भंतेजी नेहमी आम्हाला मार्गदर्शन करत राहतात. भंतेजी नेहमी आम्हाला चांगलं चांगलं सांगत राहतात. आम्ही अनेक आमच्यापेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ भिक्षूंच्या सानिध्यामध्ये राहून धम्म प्राप्त करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तुम्ही दिवसभर तुमचं गृहस्थ जीवन जगा, पण तुम्ही काय केलं काय नाही केलं हे तुम्हाला माहीत पाहिजे. चांगल्या गोष्टी झाल्या त्याला तुम्ही पुन्हा पुन्हा वाढवल्या पाहिजे, चुकीच्या गोष्टी झाल्या त्याला कमी केलं पाहिजे. आपण या जीवनामध्ये, आपण या संसारामध्ये निमित्त मात्र आहोत, परंतु आपल्यामध्ये माइंड आहे, मॅटर आहे, चित्त आहे, चेतना आहे, याचा लाभ घ्या, याला जाना, याला ओळखा. आपलं पुण्यकर्म असते, आपलं कुशल कर्म असते, तेव्हा आपल्याला धम्माचा प्रवाह मिळतो, धम्माचे गुरु मिळतात, धम्माचं सानिध्य मिळते. मग त्याला आपण ओळखलं पाहिजे, त्याला आपण जाणलं पाहिजे. तुम्ही राहा सर्वांमध्ये, वावरा सर्वांमध्ये, पण थोडासा तरी असा काळ काढा की माझा एकट्याचा जन्म झाला, मला एकट्याला मृत्यू येणार आहे. मी माझ्या कुशल आणि अकुशल कर्माचा भागीदार आहे. माझे कुशल कर्माचे फळ पण मलाच येतील, माझ्या अकुशल कर्माचे फळ पण मलाच येतील, हे तुम्हाला जाण असली पाहिजे. घरामध्ये, परिवारामध्ये, शाळेचं, कॉलेजचं, कॉन्व्हेंटचं शिक्षण लेकरांना असणे गरजेचं आहे, पण धम्माचं शिक्षण असणे सुद्धा गरजेचं आहे.
धार्मिकता असणे सुद्धा गरजेचं आहे. बाबासाहेब विद्वान होते म्हणून आपण त्यांची पूजा करत नाही. विद्वान तर होतेच, पण विद्वान पण होते, शीलवान पण होते, परोपकारी पण होते आणि धार्मिक पण होते. बाबासाहेबाला धार्मिक करण्याच्या मागे त्यांच्या वडिलांचा मोठा सिंहाचा वाटा होता. बाबासाहेब जर धार्मिक नसते आणि नुसतं विद्वान असते तर तुमचं भलं झालं पाहिजे, तुमचं हित झालं पाहिजे असा विचार कदाचित बाबासाहेबांच्या मनात आला असता, नाही तर नाही पण आला असता. पण बाबासाहेब धार्मिक होते म्हणून बाबासाहेबांनी अनेक धर्मांचं अध्ययन करून बुद्धाच्या धम्माचं महत्त्व, गरिमा जाणली म्हणून बुद्धाच्या धम्मानेच आमचा उद्धार होऊ शकतो आणि सुख आणि समाधान मिळू शकते बाबासाहेबांना ठामपणे समजलं. तुमचा सुद्धा विश्वास बुद्धावर पाहिजे, धम्मावर पाहिजे, संघावर पाहिजे, बाबासाहेबांच्या विचारावर पाहिजे, आपल्या धम्मगुरूवर पाहिजे, आपण केलेल्या धार्मिक कार्यावर पाहिजे. दान कोणी करतात, धम्म कोणी करतात, सत्संग कोणी करतात, पण बुद्धाचाच धम्म असा आहे की या धम्मामध्ये सर्वात आधी तीन रत्नाला शरण जावं लागते. बुद्धाच्याच विचार प्रवाहामध्ये तीन रत्नाची उत्पत्ती आहे आणि ते आपलं शरणस्थान आहे. बुद्धाला सगळं जेवढं पण काही ज्ञान असेल ते सर्व ज्ञान उर्वेलाला बोधिवृक्षाच्या झाडाखाली प्राप्त झालं. सिद्धार्थ पण पूजनीय झाले बुद्धाच्या रूपानं आणि ते झाडे सुद्धा पूजनीय झालं बोधिवृक्षाच्या रूपानं. भगवान बुद्धाला मानवासाठी कार्य केलं, प्राण्यासाठी कार्य केलं, जीवजंतू, पशु पक्षी, चिडी मुंगीसाठी कार्य केलं, झाडांसाठी कार्य केलं. जनावरांना सुद्धा भगवान बुद्धाने अभयदान दिलं. आज आपण पोपटाला मारू शकत नाही, मोराला मारू शकत नाही, वाघा सिंहाला मारू शकत नाही, हरणाला मारू शकत नाही. हिताय सब्ब पाणिनं. भगवान बुद्धाची करुणा कशी होती? सब प्राणी मात्रांच्या हितासुखाकरिता. मग आपण ती करुणा घेतली पाहिजे, आपण ती मैत्री घेतली पाहिजे आणि स्वतः ते करुणा मैत्रीचं जीवन जगून दुसऱ्यांना ती करुणा मैत्री प्रदान केली पाहिजे. पण आपण त्याच्या उलट वागतो कधी कधी. एकामेकाला पाहणं चाहत नाही, एकामेकाला बोलणं चाहत नाही, एकामेकाच्या चेहऱ्यावर चेहरा टाकणं चाहत नाही. हा बुद्धाचा सिद्धांत नाही, हा बाबासाहेबांचा सिद्धांत नाही. आपण बोलतो खूप, त्या बोलण्याला काही अर्थ नाही, अर्थ करण्याला आहे. रतनसूत्रामध्ये सांगितलं आहे संघाला दान दिल्यामुळे काय होते, संघाला दान का द्यावं.
संघाला दान यासाठीच द्यावं लागते की भिक्षू संघ चार मार्ग आणि चार फलाची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्ही दिलेले दान हे संघामध्ये रत्न असते. भगवान बुद्ध पुढे म्हणतात वैशालीला की किंचितही पापमय कर्म करू नका आणि झाले असेल तर त्याला खतम करा, पण नवीन पापमय कर्म उत्पन्न होऊ देऊ नका. भगवान बुद्धाचा संपूर्ण धर्म मनावर आधारित आहे. भगवान बुद्धाचा संपूर्ण धर्म चित्तावर आधारित आहे. ते चित्त पवित्र पाहिजे, ते चित्त निर्मल पाहिजे, ते चित्त शुद्ध पाहिजे आणि ते चित्त शुद्ध शीलान होते, सदाचारान होते. तुमच्या कुशल मनामध्ये चांगले विचार उत्पन्न होऊ शकतात, तुमच्या कुशल मनामध्ये पवित्र विचार उत्पन्न होऊ शकतात. मन प्रत्येकाकडे आहे, मन प्रत्येकाच्या जवळ आहे, पण त्या मनाला आपल्याला धम्माच्या आधाराने, शिलाच्या आधाराने पवित्र करावं लागेल, शीलवान बनवावं लागेल, सदाचारी बनवावं लागेल आणि तेव्हाच तुम्हाला काहीतरी चांगली गोष्ट करता येईल. धम्मामध्ये आपण आलो तर आपण विहारात आलो, धम्मसभेत आलो, भिक्षूंच्या सानिध्यात आलो तर आपलं पद आणि पादत्राण बाहेर काढून ठेवावं लागते. चपला आणल्या का कोण अंदर? नाही. का नाही आणल्या? कोणी म्हणते का हात वर करून मी या पदावर आहे, मी याच्यावर आहे, मी त्या हुद्द्यावर आहे? काही काही लोक म्हणतात आमच्याकडे आले की भंतेजी मला ओळखलं का? नाही, मी अमुक ठिकाणी होतो आणि तमुक तमुक ठिकाणी मी रिटायर झालो, ही माझी ओळख आहे. ही ओळख नाही आहे आपली. आपली ओळख आहे शिलाने, आपली ओळख आहे सदाचाराने, आपली ओळख आहे वाणीने, आपली ओळख आहे दानाने. आपली ओळख पदाने नाही आहे. पद कोणाचं जिंदगीचं नाही आहे, पद कोणाचं जिंदगीचं नाही आहे, पण जिंदगीचा धम्म आहे. या धम्माला आपण सांभाळलं पाहिजे. तुम्ही या धम्माच्या आधारावर सुखा समाधानाचे क्षण घेतले पाहिजे आणि धम्मानुसार जीवन जगलं तर तुम्हाला एक समाधान झालं पाहिजे. बुद्धाच्या धम्माला वाचा, बुद्धाच्या धम्माला ऐका, बुद्धाच्या धम्माला जगा, त्याचा एक वेगळा आनंद आहे. मी दान का देत आहो याचा विचार करा. मला शील पालन करण्याची काय गरज आहे याचा विचार करा आणि विचार करून चिंतन करून तुम्ही करा, त्याचं फार मोठे एक आपल्याला समाधान होते. आज तुम्हाला धम्म मिळाला, उद्या दुसऱ्यांना धम्म मिळाला पाहिजे असा प्रयत्न करा. चिरंग रक्खंतु शासनम, चिरंग रक्खंतु देशनम. आज धम्माची देशना तुम्ही ऐकत आहे, उद्या चालून दुसऱ्यांना धम्माची देशना ऐकण्याची संधी प्राप्त करून द्या. आज धम्माने तुमची रक्षा झाली, हेच आपण निरंतर काम जर करत राहिलो तर उद्या दुसऱ्यांची सुद्धा धम्माने रक्षा होईल. यासाठी तुमचा आमचा प्रयत्न असला पाहिजे. भिक्षू आणि उपासक याच्याशिवाय धम्म चालत नाही. भिक्षू, भिक्षुणी, उपासक, उपासिका हे धम्मरथाचे चाका आहेत. केवळ भिक्षूने चालणार नाही, केवळ भिक्षुणीने चालणार नाही, केवळ उपासकाने चालणार नाही, केवळ उपासिकाने चालणार नाही. चारही पिल्लर आपले मजबूत पाहिजे. हे पिल्लर मजबूत असतील तर धम्माला गती वाढेल, धम्म पुढे पुढे जाईल आणि धम्म पुढे पुढे जाईल काय होईल, पण तुमची उन्नती, तुमचा विकास, तुमची प्रगती बाबासाहेबांच्या विचाराने, बुद्धाच्या विचाराने ही झाली पाहिजे. मग तुम्ही आपल्या स्वतःला सवय लावा, तुम्ही आपल्या स्वतःला धम्मानुसार जीवन जगण्याची सवय लावा. घरात दोघे धम्मवान पाहिजे, दोघे शीलवान पाहिजे. आपले संस्कार आपल्या मुलावर पडतील. तुम्ही दान धर्म केला तर तुमचे लेकरं दान धर्म करतील. तुम्ही त्रिशरण पंचशील घेतलं, तुमचे लेकरं त्रिशरण पंचशील घेतील आणि ते सुद्धा धम्माचं जीवन जगतील. दुसऱ्याला सांगण्याची गरज नाही. बौद्ध देशामध्ये कोणालाच काही सांगावं लागत नाही. भदंत शील रक्षित महाथेरो जेव्हा श्रीलंकेला होते तेव्हा मी तिथे गेलो तर लहान लहान लेकरांना धम्माचं सांगावं लागत नव्हतं. थायलंडला सुद्धा धम्माचं कोणालाच काही सांगावं लागत नाही. आणि आपल्या इकडे लोक म्हणते, भंतेजी सांभाळून घे जा, माफ कर जा, आम्हाला काही तेवढं समजत नाही. मग केव्हा समजत? किती वर्ष झाले बाबासाहेबांनी धम्म देऊन. असे लोक बोलून दाखवतात, भंतेजी आम्हाला काही समजत नाही, सांगून द्या पूजेचं सामान.